रामकृष्ण हरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तमान गणेशोत्सवाचं वास्तव स्वरूप पाहणार आहोत. लोकमान्य बालगंगाधर तिलक यांनी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेश महोत्सव, परंतु आज वर्तमान परिस्थितीमध्ये याला विकृत स्वरूप प्राप्त होत चाललंय. जर आपण जिकडे तिकडे पाहिलं तर ठिकठिकाणी अनेक प्रकारचे गणेश मंडळ स्थापन होत आहेत आणि त्याच्या कुठल्याही विधिवत प्रकारे स्थापना न होता फक्त एक पद्धती परंपरा म्हणून काय करतात, गणपतीला तोंड बांधून किंवा तोंड झाकून आणतात, काहीतरी मुख चेहऱ्याला कागद गुंडाळणार, कपडा गुंडाळणार, तसा घरी आणायचा, पूजा मांडायची, स्थापित करायचा, कपडा काढला म्हणजे झाली प्र स्थापना. आणि मग नंतर दहा दिवस फक्त सकाळ संध्याकाळ आरतीला उपस्थित असतात, बाकी दिवसभर आणि रात्रभर कोणीही गणपतीजवळ नसतं. मग दिवसभर आणि रात्रभर होतं काय, तर त्या गणपती समोर साऊंड लावलेले असतात व त्या साऊंडवरती फिल्म इंडस्ट्रीचे गाणे वाजवले जातात. हे सर्वात विदारक आणि भयानक वास्तव सध्या जिकडे तिकडे पाहायला मिळते. काही गणेशोत्सवाची मंडळं चांगले कामही करतात, परंतु काही गणेशोत्सवाची मंडळं या गणेश उत्सवाला विकृत स्वरूप देण्याचा प्रयत्न करतात. सकाळ संध्याकाळची आरती सोडली की बाकी दिवसभर गणपती पुढं फक्त साऊंड चालू असतात. आणि असा कुठ त्या पाठीमागचा उद्देश काय की आपल्या दहा दिवस आपल्याकडून गणेश भगवान गणेशाची आराधना व्हावी, साधना व्हावी, या उद्देशाने सुरू केलेला तो एक उत्सव होता. मग तिथं त्याला काहीतरी चांगली साधना व्हावी या उद्देशाने तिथं गणपती अथर्व शीर्ष स्तोत्राची पारायण करू शकतात किंवा ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकतात. परंतु असं कुठेही होत असताना दिसत नाही. मोजक्या ठिकाणी होत असेल, परंतु बऱ्याच ठिकाणी गणपती पुढं सर्रास साऊंड लावल्या जातात आणि त्या साऊंडवरती फिल्म इंडस्ट्रीचे गाणी वाजवल्या जातात. म्हणजे एक पद्धतीने हिंदू लोकांनीच हिंदू देवतांचा, हिंदू सणांचा, उत्सवांचा अपमान करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. विनंती असेल की अशा प्रकारे आपल्या उत्सवांना, सणांना गालबोट लागू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी व जो उत्सव आहे त्या उत्सवाच्या पाठीमागचा हेतू हा असतो की देवतेला प्रसन्न करणं. गणपतीला प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला धार्मिक कृतीच करावी लागेल. मग त्यासाठी त्यामध्ये तुम्ही गणपती अथर्व शीर्ष स्तोत्राची पारायण करू शकता किंवा इतर काही धार्मिक कृती करू शकता, परंतु गणपती देवता प्रसन्न होईल अशाच पद्धतीची कृती त्या ठिकाणी झाली पाहिजे. या स याचा सर्व गणेश भक्तांनी नोंद घ्यावी. रामकृष्ण.